एक क्लिअरपणे बघून घ्या सगळ्या, ह्या सगळ्या विक्री आहेत, सगळ्याचा सगळा फार्मच विक्री आहे माझा. आणि मी शेळ्या का विकतोय आणि हे शेळीपालन बंद का करतोय याच्या मागची तुम्हाला कारणं सांगतो. आणि ज्याला ज्याला शेळीपालन खरंच करायचं आहे ना त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पूर्णपणे बघा की बाबा दोन तीन वर्षापासून शेळीपालन करणारा एक माणूस किंवा मग याच्यावर एवढे चांगले, ह्या व्यवसायावर एवढे चांगले व्हिडिओ बनवणारा एक माणूस शेळीपालन का बंद करतोय, त्याच्यामागं का काय कारणं आले आणि का तो भाग पडतोय एवढा चांगला धंदा सोडून द्यायला. तर मित्रांनो, ज्याला ज्याला शेळीपालन करायचं आहे ना त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कारण असं नको व्हायला उद्या तुम्हाला हे माहितीच नसेल आणि तुम्हीसुद्धा माझ्यासारखं शेळीपालन बंद करसाल. आणि त्या सर्वांची पहिले सर्वत्र मा सर्वप्रथम माफी मागतो की जे मला बघून शेळीपालन करण्याचा विचार करताय किंवा मग त्यांचीही माफी मागतो जे माझ्यावर डिपेंड राहून शेळीपालन करताय, कारण मी आता या धंद्यात बोर झालेलो आहे. का झालो, का मला काय अडचणी आल्या, कोणकोणत्या अडचणी आल्या, कशा आल्या ते तुम्हाला मी याच्या याच्यामध्ये सांगणार आहे. किती काय नेमकं याच्यामागं कारणं आहे की मी हे शेळीपालन बंद करतोय आणि माझ्या शेळ्या विकतोय. सर्वप्रथम सगळ्यांना एक विनंती आहे की तुमचा नंबर खाली टाकून द्या, मी त्या नंबरवर कॉल करून तुम्हाला विचारेल नेमकं शेळी कोणती पाहिजे तुम्हाला, कशी पाहिजे. तुम्हाला एकदा मी शेळ्या माझ्या दाखवून देतो की कोणकोणती शेळी माझी विक्री आहे, जेणेकरून तुम्हालाही एक अंदाज येईल की कोणकोणती शेळी मी खरेदी करू शकतो. मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या तर सगळ्या शेळ्या एकदम टॉप क्वालिटीच्या आहे आणि तुम्ही कधी फसल्या जाणार नाही याची मी दक्षता घेतो. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहेत, टॉप क्वालिटी, खूप महागाच्या शेळ्या आहेत आणि तुम्हालाही मी खूप स्वस्तात देणार आहे. तीस हजाराची शेळी फक्त एक एका चांगल्या भावामध्ये मी तुम्हाला देणार, फक्त कॉल करा. सगळ्या लगेच सगळ्या टोटल बरं का, एकही ठेवायची नाही. चला तर मग सुरुवात करतो माझ्या कारणांना. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मला हे शेळीपालन का करावं वाटत नाही, तर मेन म्हणजे लोक खूप नाव ठेवत आहे. असं आहे ना मित्रांनो, लोक खूप काहीचे काही बोलताय हो, काय शेळ्या वळवतो, एवढा हुशार तू, कशाला, याच्यात काय भविष्य आहे का? आणि तेही मला कळून चुकलं नेमकं भविष्य आहे का नाही का. तर त्याच्यामुळं मी आता हे शेळीपालन बंद करणार आहे. हे झालं पहिलं कारण. काय तर माझे जे सर्व आस आजूबाजूचे लोक आहेत, जे माझे जवळचे लोक आहेत, ते स्वतः म्हणताय की काय खरं आहे या धंद्याचं, तुला याच्यातला अनुभव नाही, कशाला तू त्या रंद रंधे भैयाच म्हणतोय मी, कशाला त्या एका यूट्यूबरच्या नादी लागून व्हिडिओ बघून शेळीपालन करतोय, असं काही नसतं, एका शेळीपासून वीस पंचवीस हजार रुपये असं काही होत नसतं, असे मी व्हिडिओ बघितलेले आहे. तर मला मलाही वाटत होतं की असं होईल, पण असं काही होत नाही आहे, म्हणून मी आता ही शेळीपालन बंद करणार आहे. लोकं खूप टोमणे देत आहे मला. हे झालं सगळ्यात पहिलं कारण. दुसरं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय, मी व्हिडिओ बघून शेळीपालन करत होतो, त्याच्यामुळं माझं शेळीपालन खूप फिसकटलं आणि मला रोगांना बळी पडावं लागलं. सगळ्यात मेन म्हणजे माझ्या दोन चार शेळ्या मेल्या, पण तुम्हाला सांगितलं नाही मी व्हिडिओमध्ये कधी, पण शेळ्या मेल्या, काशीला खराब निघल्या आणि मोठाल्या शेळ्या होत्या, चांगल्या शेळ्या होत्या, बघून घेतल्या होत्या, तरीही शेळ्या समजा आता हे बघा, ही होंडा शेळी आहे, मला वाटत तर खूप मोठी होती, सगळ्यांनाच आवडते, पण ही शेळी दुधाला फारच कमी आहे. हिचे पिल्लंही खूप असे जरगटेल असतात, तिला मास्टरडीस होतो दरवेळेस, तर असे प्रॉब्लेम आहेत. ही दूधगंगा मी म्हणतो दूधगंगा आहे, पण हिची फक्त कासच मोठी आहे, पण शेळी काही दूध देत नाही, एका सडाला खूप कमी दूध आहे हिला. तर अशा खोट्या गोष्टी बोलावं लागत आहे मला, त्याच्यामुळं मी आता हे शेळीपालन बंद करतोय. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट आणि माझ्या लाईफशी निगडीत खूप महत्त्वाची गोष्ट घडली माझ्या जिंदगीत, ती म्हणजे काय, तर बघा, एक तर मला अनुभव नव्हता म्हणून मी शेळ्या घेतल्या. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे मला लग्नासाठी अडचण येते मित्रांनो. आता लग्नाचं वयही होत आहे माझंवालं, आणि याच्यामध्ये काय होतं आहे माहिती आहे का तुम्हाला, तर अडचण अशी येते की मुलीवाले म्हणते की बाबा तुझ्याकडं गंज दहा शेळ्या असेल, पंधरा असेल किंवा शंभर शेळ्या असेल, पण आमच्या मुली मुलीनं कधी शेण उचललं नाही, ना कधी तिनं खुरपं घेतलं नाही हातामध्ये, तिला शेती माहीत नाही काय असतं, आणि तुला शेळी आमची मुलगी देऊन तू काय तिच्या तिच्याकडून लेंड्या झाडून घेणार आहे का किंवा काय. तर अशा गोष्टी आहेत. आणि लग्नालाही अडचण येते, कारण मी शिकलोही नाही या शेळीपालनच्या धंद्यामध्ये, मी माझा शिक्षणाचा वेळही घातला. ऑफकोर्स मी शेळ्यामागं राहून शिकू शकत होतो, पण मी शिकलो नाही. आता शेळ्याही बाबाही गेले आणि दसम्याही गेल्या, अशी गंमत होणार आहे. एवढी चांगली पोरगी होती, पण ती आता पोरगीही ठेपं जायच्या मार्गावर आहे. तर लग्नासाठी खूप मोठी अडचण येते मला शेळीपालनाच्या धंद्यामुळं, त्याच्यामुळंही मी शेळीपालन बंद करत आहोत. त्याच्यानंतर मला स्वतःला याच्यामध्ये काही भविष्य वाटत नाही मित्रांनो, तुम्हाला खरं खरं सांगतो. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे काय, मी सुरुवातीला एक प्रयत्न केला होता की रोजगार ठेवून एक माणूस ठेवून शेळीपालन करण्याचा.
तर ते शक्य झालं नाही मित्रांनो, तोही सोडून चालल्या गेला आता आणि मला स्वतः राबावं लागतं आहे माझं कामधंदा सोडून. तर तेही शक्य होऊ शकलं नाही. मी पाच दहा हजार रुपये त्याला देत होतो, पण जेव्हा शेळ्यांचे बकरं मेले तर त्याच्यामध्ये म्हणजे जे करडं मेले तर आता खाली काही पैसाच राहत नाही, उरत नाही, सगळे त्यालाच चालले. तोही बोर झाला, कारण त्याचा स्वतःचा धंदा नाही, त्याला एक पेमेंट चालू असून मला माझ्या हिशोबाने माझ्या शेळ्यांच्या तब्येतीही राहिल्या नाही. आता माझं काम तिकडे दुसरं चांगलं चालू होतं, त्याच्यामुळं आता मला हे त्याला एवढे पैसे देणं मला योग्य वाटत नाही आणि कुठंतरी हा धंदा फिसकटतोय. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे काय, माझी स्वतःची जमीन नाही, म्हणून आता ते कसं आहे, लोकं चारू देत नाही, शिव्या देतात आणि आपल्याला एकही शब्द कोणाचा ऐकल्यावर जात नाही, त्याच्यामुळंही मी शेळीपालन बंद करतो. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, बऱ्याचशा अडचणी आहेत ज्या की मी तुम्हाला सांगावं वाटतंय आणि आज खरं खरं मी सगळं तुम्हाला सांगून टाकणार आहे. शेळीपालन बंद करण्यामागचं सगळ्यात मोठं हे म्हणजे काय, तर मला घरच्यांचा सपोर्ट नाही याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळं काय होतं आहे माहिती आहे का, घरच्यांचा सपोर्ट का नाही आहे, कारण ते म्हणते तुला काही जमणार नाही याच्यातलं, म्हणून ते मला सपोर्ट करत नाही आहे याच्यामध्ये. सगळ्यात आपल्याला खोटं बोलायला जमत नाही, त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, घरच्यांचा सपोर्ट नाही ना तर मला हे करावंसं वाटत नाही. त्याच्यानंतर मला माहिती नव्हती म्हणून मी बाहेरच्या शेळ्या घेतल्या, त्याच्यात लॉस झाला. आता कुठंतरी मला हे शेळीपालन बंद करावंसं वाटतंय, कारण जे चालू आहे आपले बाकीचा व्यवसाय चालू आहे तो चांगला आहे, त्याच्यामुळं आता मी हे बंद करणार आहे. किंवा मग एखाद्याच्या घरी नऊ दहा हजाराची नोकरी करूनही मी आरामशीर जगू शकतो. आणि माझा बघतो आता प्रयत्न करतो अभ्यास करण्याचा, तो काय होणार नाही एकदा गे वेळ गेल्यावर, पण मग ट्राय करायला काही हरकत नाही मित्रांनो. तर चला तर अशा काही गोष्टी होत्या मित्रांनो हे शेळीपालन बंद करण्यामागच्या. मेन म्हणजे लग्न जमत नाही, लोकांचे ताणे मला ऐकवल्या जात नाही आणि अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्या जीवनात घडत आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे याच्यात भविष्य नाही. चला तर मग मित्रांनो, एक फोन येतो आहे मला, माझ्या सगळ्यात जिवलग मित्राचा फोन आहे, जो की मला दरवेळेस असं काही ना काही हे करतोच. तर आता त्यालाही ही गोष्ट सांगतो मी की बाबा असं असं आहे, बघू काय म्हणतो काय नाही ते. पण मग आता अशा अशा गोष्टी घडत आहे मित्रांनो आणि तुम्हाला सांगू इच्छित होतो म्हणून मी सांगितल्या. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. बोलून घेतो त्याच्यासोबत फोनवर. मित्रांनो माझा कॉल झालेला आहे.
आणि आता थोडंसं मन हलकं वाटतंय, प्रसन्न वाटतंय, कारण माझ्या सगळ्या जिवलग मित्रांना मी हे सांगितलं आहे. आणि ते मित्र कोण होते तर ते तुम्हीच होते मित्रांनो. तुम्हालाच मी ही गोष्ट सांगितली. आणि आणखी एक मित्र होता, त्याच्यासोबत बोललो. आता तो काय म्हटला बघा. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो मला म्हटला की तुला आवड नव्हती तर तू शेळीपालन केलं का? तर त्याला असं असं सांगितलं मी की बाबा मी व्हिडिओ बघितले होते वगैरे वगैरे. तर त्यानं मला काय सांगितलं, अरे बाबा सगळं ठीक आहे, पण व्हिडिओमधला जो बोलतोय तो खरं बोलतोय खोटं हे तर बघ. तर आता माझ्या लक्षात आलं की तो तर खरंच बोलतोय का शेळीपालन धंदा खूप चांगला आहे. का चांगला आहे तर असं असं घडतं, इतक्या शेळ्यापासून इतके पैसे, ओके आहे मेहनत. मग त्याने काय सांगितलं का बाबा तू मेहनत करायची तयारी ठेव, कारण कोणत्याही क्षेत्रात कॉम्पिटिशन वाढत चाललेलं आहे आणि हा धंदा खूप चांगला आहे. त्याच्यानंतर त्यानं काय सांगितलं मला, तू स्वतःची जमीन नसू दे ना, तू अगदी थोड्याशा जमिनीवर, भाडोत्री जमिनीवर, जसं की नंदकिशोर बारोड दादा, जसं बारड दादा काय ते होते, तू त्यांची मुलाखत घेतली होती, ती करताय साडेतीन एकरात, तसं तूही कर भाडोत्री जमिनीवर. तर मला तो एक लाईट चमकला. दुसरी गोष्ट काय, मी त्याला म्हणलं अरे बाबा लोक टोमणे बी मारताय. तर त्यानं मला एक लय भारी उदाहरण सांगितलं. तर मग तो काय म्हणला, लोकांना विचार मग नेमकं काय करू. तर लोकं काय म्हणतील माहिती आहे का, जे ते करताय का ते सांगतील, किंवा त्यांच्या मनात जे आहे का ते सांगतील तुला की बाबा अरे तू बकऱ्या वगैरे नको करू पण हे कर. मग त्यांना तू प्रश्न विचार का करू मी हे, तर त्यांच्याकडं हे उत्तर नसणार की तू हे का कर. ते फक्त एवढं सांगतील याच्यात खूप भारी पैसा आहे, असं आहे तसं आहे. पण तर मग लोकं तुला घोड्यावर चालून देणार नाही, पायी चालून देणार नाही आणि उंटावर बसून देणार नाही. असं तो मला बोलला ना, ती गोष्ट खूप भारी वाटली. का तर लोकं कायम टोमणेच देतात हो. तुम्ही काहीही करा, लोकं तुम्हाला टोमणे देणार. लोकं इतके दलिंदर आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही जर काही व्यवसाय टाकला, तुमचे जवळचेच लोकं तुमच्या व्यवसायाकडे बघणार नाही. तुम्ही साधी चहाची दुकान टाकली, तुमच्या दुकानात चहा पिणार नाही जवळचे लोकं. कपड्याची दुकान टाकले, तुम्ही त्यांना कपडे म्हणजे ते तुमच्याकडून कपडे सुईना घेणार नाही. तर तुमचं तुला तर शेळीपालन धंदा इतका भारी तो आला की तुला त्यांना बकरं बी विकायचे नाही, तू काय टेन्शन घेऊन राहिला, असं त्यानं मला सांगितलं ना, मला खूप भारी वाटलं. अरे या लोकांचा काय संबंध आहे माझ्या जिंदगीशी, मला जर असे गोष्टी असल्या तर. मग मी त्याला म्हणलं अरे बाबा लोकांचं ठीक आहे, पण माझे आईवडील बी नाही म्हणते, मी काय करू. तर तो काय म्हटला मला, अरे बाबा पैसा आला तर आईवडील बी हाच म्हणणार आहे. आईवडिलांना काय वाटतंय की बाबा तुझी लाईफ सोयीस्कर व्हावा. आता ह्या एवढ्या शेळ्या, एवढ्या भारी शेळ्या तुझ्याकडं आहे, तर ह्या तुला उद्या उत्पन्न देणार आहेच, शंभर टक्के उत्पन्न देतील तुला. तर तू हरू नको, फक्त थोडासा प्रयत्न कर, स्वतःच्या हिमतीवर कर. आणि मग मी त्याला म्हणलं, बाबा मी भाडोत्री माणूस ठेवला होता. म्हणे तुला खरंच शेळीपालन धंदा करायचा ना, तर भाडोत्री माणसावर डिपेंड राहू नको, स्वतः कर. म्हणलं चालेल दादा, पण मग माझी तिकडली नऊ हजाराचं पेमेंट येतं आहे ना मला. अरे म्हणे तुला इकडं दहा वीस हजार रुपये काहीच नाही तुझ्या बाई, पन्नास हजार रुपये महिना कमवशील तू वीस तीस बकऱ्या जर ठेवल्या तर. तर तू काय नादी लागला त्या नऊ हजाराच्या नोकरीला, हे भारी आहे ना त्याच्यापेक्षा. तेही खूप भारी वाटलं मला. आणि ते लो लोकांचं उदाहरण खूप छान दिलं हां त्यानं. त्याच्यानंतर मग मी भारी क्वालिटीच्या शेळ्या आणल्या होत्या, खराब क्वालिटीच्या. तर अरे तो म्हणे, अरे दादा तुला शेळीपालन करायचं ना तर व्यवस्थित शेळ्या घे, एकदा खराब निघल्या म्हणून काय प्रत्येक वेळेस खराबच निघतील का, मी चालतो तुझ्यासोबत, तुला चांगल्या शेळ्या घेऊन देतो, असं तो म्हणला. तर मग तेही माझ्या मला खूप भारी वाटलं की बाबा नाही नाही शेळीपालन करायचं नाही योग्य, तर योग्य माणसाला घेऊन जातो आणि चांगल्या शेळ्या घेऊन येतो, तेव्हाच माझं शेळीपालन सक्सेसफुल होईल. तर हे बघा, लोकं टोमणे मारीत होती, तो गोष्ट माझी मिटली. मला घरचे सपोर्ट करीत नव्हते, पैसा चांगला आला तर घरचे सपोर्ट करणारच आहे, कारण त्यांना वाटतं की आपलं लेकरू काहीतरी चांगलं करावं, तर घरचे बी सपोर्ट करतील. राहिला विषय लग्नाचा, तर तो म्हणे अजून दोन चार वर्षे बाकी आहे ना, तर थोडं कर, दहा पाच लाख रुपये, वीस लाख रुपये, तीस लाख रुपये येऊ दे वर्षाला, चांगला धंदा व्यवसाय व्यवस्थित कर, तुझं चांगलं शेड टाक, होईल, पोरगी बी भेटन, असं थोडीच आहे. आणि तू ती पोरगी काय आलं बघतो म्हणे, जिला शेतीतलं काही डोंबलं जमाना, शेतकऱ्याची पोरगी बघ चांगली, जिला थोडंफार नॉलेज असेल ती बघ. लगेच समजा असं नाही की बाबा ती शिकेली किंवा ती गोरीपाने म्हणून तुला तीच पाहिजे, असं नको करू म्हणे. तुझ्या तुझ्या स्वभावाला जी मॅच होईल ती बघ म्हणे, कारण मेकअप करून तर काळीची गोरी आणि काळ्या शेळीची पांढरी शेळी तर कधी होती म्हणे, पण मग जी योग्य तुला वाटते ना तिच्यासोबत लग्न कर म्हणे. त्या पोरीचं काय घेऊन बसला, त्याला काय डोंबल्याची अक्कल आहे म्हणे, शेळीपालन धंदा एवढा भारी. आता मग त्याला म्हणलं अरे बाबा मला याच्यात काही भविष्य वाटाना. तर त्यांना एक लय भारी उदाहरण दिलं मला. अरे म्हणे पंच्याहत्तर टक्के लोक जवळपास अख्ख्या भारतामध्ये, अख्ख्या देशामध्ये मटण खात आहे. आपण कितीही त्यांना सांगितलं तरी ते मटण बंद करत नाही. आणि आतापर्यंत या मटणाचे भाव कधीच पडले नाही. आणि अजून दहा पंधरा वर्ष तर आरामशीर तू कितीही नाही म्हणला ती जिंदगी बंद होईल अथवा नाही होईल, पण हा मटण खाणारे लोक कमी होणार नाही. त्याच्यामुळं तू मीट प्रोडक्शन करतोय ना, शेळीपालन धंदा तुझा वडिलोपार्जित आहे ना, तर तू कर. काय भानगड आहे? अरे पंच्याहत्तर टक्के लोक मटण खात आहे, मटण खाणारे कमी होत नाही आहे. आणि जे लोक तुला तुला जे वाटतं ना की याच्यात भविष्य नाही, अरे बाबा असं काहीच नाही. पंच्याहत्तर टक्के लोक मटण खाते, पंच्याहत्तर टक्के. तर मटणाचे भाव नेहमी वाढत जाणार आहे. शेळी असा एक प्राणी म्हणे, हे काय बॉयलर कोंबडीसारखं नाही, याला एक याला कधीही उद्याच्याला मार्केट येणार आहे.
असं जेव्हा तो म्हणला ना तर मला खूप भारी वाटलं बघा. आणि मी एक प्रज्वलित झालो का नाही बाबा आता शंभर टक्के आपल्याला शेळी. त्याला मग त्याला म्हणलं अरे बाबा मला याच्यातलं नॉलेजच नाही, बकऱ्या बिमार पडताय मरताय. अरे बाबा म्हणे तू ट्रेनिंग घे कोणाकोण तरी, दोन चार व्हिडिओ पाहिजे एखाद्या चांगल्या माणसाची, ज्याच्या ज्याचे पाहतो त्याला कॉल कर का बाबा असं असं आहे, हिला शेळी भुळकंती आहे, तू हरू नको जाऊ ना, भुळकंती तर तिला गोळी दे ना, सल्फा नावाची गोळी एवढी भारी ती दे ना तू. तर मग मला तर एकदम मी तर हँगच झालो, अरे खरं आहे राव, काहीच नाही केल्यापेक्षा काहीतरी बरं. आणि दहा शेळ्यापासून रंधे भायाला जसं सात शेळ्यामध्ये एक लाख चाळीस पन्नास हजार रुपये उत्पन्न झालं, तसं मी बी दहा शेळ्या ठेवून दोन लाख उत्पन्न करीन, फक्त रंधे भायासारखी तयारी पाहिजे माईवाली. अरे मग हा रंधे भाया कोण? अरे तो तो आहे म्हणे एक व्हिडिओवाला, तू कर. तर अशा गोष्टी माझ्यासोबत आता घडल्या. आणि बघा अर्ध्या व्हिडिओमध्ये मी बोललो की मला खरंच शेळीपालन, पण आता मित्रांनो माझ्या शेळी विक्री नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की माझ्या शेळ्या विक्री नाही, मी शेळ्या विकणारही नाही. आणि या ज्या शेळ्या आहे ना ज्या खराब निघल्या त्या मी विकून टाकलेल्या आहे. आणि ज्या शेळ्या ठेवलेल्या आहे ना त्या एका माझे म्हणजे एक माणूस होता जो की माझे वडील होते, त्याला मी घेऊन गेलो होतो आणि त्यांच्या पारखीनं मी शेळ्या घेतल्या आहे. त्याच्यामुळं बाद व्हायचं काही कामच नाही यांच्यात. दूधगंगा ऑलरेडी दूधगंगा आहेच, होंडी शेळी ऑलरेडी होंडा आहेच, माझ्या काळजीची तीन तीन पिल्लं देणारी चुम्मेश्वरी शेळ्या आहे तो माझ्याकडे आता. आणि मी शेळीपालन कधीच बंद करणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यांना येत आहे, प्रॉब्लेम येत आहे, त्यांनाही हा एक व्हिडिओ एक चांगलं त्यांच्यासाठी मोटिवेशनल राहील का बाबा शेळीपालन धंदा तुम्हाला खोटं नाही सांगत मित्रांनो, खूप चांगला आहे, खूप एकदम चुम्मेश्वरी धंदा ज्याला म्हणता ना तो धंदा हा आहे. त्याच्यानंतर आठ नऊ हजाराची चाकरी करण्यापेक्षा मला हा धंदा कधीही चांगला वाटतो. आता आणखी एक गोष्ट राहिली की मी नोकरी वगैरे करत होतो, तर ती नोकरी सोडून आता माझा असा प्लॅन आहे की सगळ्यात बेस्ट आता माझ्याकडे भरपूर टाईम आहे अजून, तर मी आता या दहा पंधरा शेळ्या आहेत तर यांच्या पन्नास ते शंभर शेळ्या लवकरच करणार आहे. लवकरच एक ट्रान्स आपलं दुग्ध व्यवसायाचा बिझनेस मी स्वतः चालू करणार आहे. मीट प्रोडक्शन तर ऑलरेडी आहेच, मटन मार्केट तर आहेच, पण याच्यातून दूध व्यवसायही करणार आहे मी. कारण सिटीच्या ठिकाणी आमच्याजवळ चाळीस पन्नास किलोमीटरवर जी सिटी आहे तिथं साठ सत्तर रुपये भाव मिळतो आहे. तर लवकरच यांचं रोजचं शंभर दीडशे लिटर दूध घेऊन मी सिटीला नेऊन पोहोच करणार. माझा भाड्याचा खर्च जाऊन एकदम एकदम नंबर एक नियोजन होतं आहे. तर मी आता शेळीपालन कधीच बंद करणार नाही. आणि तुम्हालाही काही अडचण आली पैशाची सोडून तर मला नक्कीच विचारा, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेन. बघा एवढ्या भारी शेळ्या आहे आणि कशाला विकू मी, माझ्या मित्रानं मला वाचवलं मित्रांनो. आता मी शेळीपालन तर बंद करणार नाही, बाकी तुमचं तुम्ही बघा, पण मी तर बंद करत नाही आहे. हे एवढंच तुम्हाला सांगू इच्छित होतो. आणि एवढ्या भारी शेळ्या आहेत माझ्याकडे आता सध्या. फक्त लोकांना काहीतरी अडचणी येते आणि लोक ते कारणं सांगून शेळीपालन बंद करतायत, तर ते कारणं तुम्ही करू नका.
लोकांचे टोमणे तुम्हाला पायी चालू देणार नाही, कसे चालू देणार नाही. भविष्य भरपूर आहे, लग्नही होतात, असं काही नाही आहे. फक्त थोडंफार तुम्हाला हां, आणि आणखीन एक गोष्ट, शिक्षण सोडून करू नका, शिक्षणासोबत करा, हे तुमच्या कधीही फायद्याचं राहील. ऑफकोर्स तुम्ही शिक्षण याच्यातलं करा भाई, दुसऱ्या धंद्यातलं करा, पण शिक्षण करा ना. शिक्षण सोडून कशाला करता, शिक्षण धरून करा. बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, व्हिडिओ लांब झाला त्याच्याबद्दल सॉरी, पण धंदा एक नंबर क्वालिटीचा आहे आणि मी शेळीपालन कधीच बंद करणार नाही. बाकी bye bye, love you all. असाच सपोर्ट करत राहा. आणि कोणाचं मन दुखावलं गेलं असेल खोट्या टायटलमुळं तर सॉरी, पण या गोष्टी खरंच लोकांसोबत घडते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye. आणि व्हिडिओच्या नादात यांना वाईट बोललो, ती एक गोष्ट खूप खतरनाक झाली, पण असू द्या. वंडी पा कसा आराम करते, चरून आल्यावर अशाच आराम करतात त्या. तुम्हाला बघायचं का वंडे? ऐ चाल, कशी बघती. Bye bye. ज्यांनी ज्यांनी एकोणीस मिनटं मला दिले त्याचं शेळीपालन शंभर टक्के वाचणार. Bye bye, love you all.